आता हा नायगावचा बाजार पंचक्रोशीत प्रसिद्ध झालेला आहे आणि इथे असलेली लिलाव पद्धती, इथे असलेली मच्छी आज आपण या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. पाकट, ज्याला स्टिंग रे म्हटलं जातं आणि याची शेपूट तर खतरनाक असतं. ज्या ज्या कोळीवाड्यातल्या या कोळी भगिनी आहेत त्या त्या कोळीवाड्यात जाऊन किंवा मुंबईपर्यंत हा रिटेलच्या माध्यमातून हा माल, ताजा माल तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. नमस्कार मंडळी, Koliyache Bol या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आमचे सबस्क्रायबर, आमचे फॉलोअर्स, आमच्या मित्रमंडळांची सगळ्यांची एक विनंती होती की आम्हाला एखादा macchi market बाजार दाखवा म्हणून. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पश्चिम उपनगरी स्थानकावरील नायगाव पश्चिमेला असलेल्या नायगाव कोळीवाड्यामध्ये. तर मित्रांनो, या नायगावचं एकेकाळी नाव नागाव असं होतं. देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 मध्ये आणि त्याच 1947 साली इकडे पहिली मच्छीमारी सोसायटी स्थापन झाली आणि इथल्या मच्छीमारी करणाऱ्या महिलांसाठी इकडे सुरुवातीला होलसेल मार्केट सुरू झालं. पण नंतर याची व्याप्ती इतकी वाढत गेली तर ती व्याप्ती तुम्ही बघू शकालच. मित्रांनो, arnala, खोचिवडा, अगदी दमण गुजरात पर्यंतची मच्छी असेल की ही मच्छी घेऊन क्रॉफर्ड मार्केटला जायला लागत होतं. पण क्रॉफर्ड मार्केटच्या ठिकाणी आता हा नायगावचा बाजार पंचक्रोशीत प्रसिद्ध झालेला आहे आणि इथे असलेली लिलाव पद्धती, इथे असलेली मच्छी आज आपण या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर ते नायगावच्या मच्छी मार्केटमधून. तर मित्रांनो, तुम्हाला सगळे ही मच्छी मार्केटमध्ये वर्दळ पाहायला मिळत असेल आणि हे प्रत्येकाच्या पेढ्या आहेत, ज्याला आमच्या कोळी भाषेमध्ये कोबी म्हटलं जातं. या प्रत्येक पेढीवर लिलाव पद्धती केली जाते. आपण ही लिलाव पद्धतीच बघणार आहोत. अगदी गुजरात, खोचिवडा, मालवणी मधला ही मच्छी या होलसेल मार्केटमध्ये येते आणि रिटेल म्हणजे तुमच्या आमच्यापर्यंत मच्छी पोहोचवणाऱ्या कोळणी खऱ्या अर्थाने या बाजारातून मच्छी घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवतात. तर इकडे आता लिलाव सुरू आहे. आता आपण ती पद्धत बघू शकता.
10,000, 10,000, 10,000, 9.5, 9.75, 10, 10, 10, 10, 9.5, 9.75, 10. 10,000, 10,000, 10, 10, 10, हे 9.5.
हलव्याचा लिलाव सुरू आहे आणि तो पुकारतोय, आपण बघूया. हा जोडीचा रेट आहे ना? जोडीचा रेट, जोडीचा रेट. उचलू ना. मित्रांनो, आता आपण नायगाव कोळीवाड्यात आहोत आणि आपल्या मावशी आहेत, नैना कोळी आहेत. आपण त्यांच्याकडून या बाजाराविषयी माहिती घेऊया. तर हा बाजार साधारण कुठल्या कुठल्या दिवशी असतो?
हा फक्त बुधवारी आणि रविवारी नसतो.
बुधवारी आणि रविवारी नसतो, बाकी आठवड्यातले सगळे दिवस असतो. तर याचं साधारण टायमिंग काय?
याचं टायमिंगच नाही आहे बाजाराचं.
असं आहे का?
फिरलेलं.
हा, तुम्ही किती वर्षापासून करतायत बाजार?
मला 25 वर्ष झाली.
25 वर्ष झाले. आणि मग तुम्ही 12वी कधी झालात?
माझं लग्न लवकर झालं.
ओके, म्हणजे असा विचार नाही आला की म्हणजे आपल्या कोळी लोकांमध्ये 10वी शिकलं तरी खूप शिकलं असं समजलं जातं, पण असं कधी जॉब करावा असं वाटलं नाही?
तेव्हा तेवढंच होतं. नाही, लवकर लग्न झालं.
पण आता इकडे मच्छी विक्री वगैरे करताना म्हणजे असं काही ऑकवर्ड फील होतं की अभिमान वाटतो?
अभिमान वाटतो.
तर क्या बात आहे. मी म्हणजे नवीन आता कालच एक व्हिडिओ बनवला आणि नवीन तरुणी आणि खास करून ग्रॅज्युएट तरुणी पाहिल्या आणि एक आनंद वाटला की नाही अरे आमचा हा व्यवसाय टिकून राहणार.
ग्रॅज्युएट पण आहे ती.
हो, धन्यवाद ताई. त्याला आमच्या कोळी भाषेत दाताळ म्हटलं जातं, तर काही ठिकाणी बॅटी म्हटलं जातं. आणि इथे आता लिलाव सुरू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. तर साधारण 7,500 किंमत झालेली आहे.
7,500, 7,500, बोला. 7,500, 7,500,
तर
7,500. 900, 5,000 नाही, 5,000 रुपये बाबूला.
हा लिलाव झालेला आहे आणि हा दाताळ ज्याला बॅट म्हटलं जातं आणि हा मावशींनी वाटा घेतलेला आहे.
ह्या कोळी भगिनींनी लिलाव आटोपलेला आहे आणि लिलावात मच्छी घेतलेली आहे आणि आता यांची आवराआवर सुरू आहे. आणि ज्या जसजशा ज्या ज्या कोळीवाड्यातल्या या कोळी भगिनी आहेत त्या त्या कोळीवाड्यात जाऊन किंवा मुंबईपर्यंत हा रिटेलच्या माध्यमातून हा माल, ताजा माल तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ते तुम्हाला चित्र बघायला मिळत असेल, ते भरण्याचं काम सुरू आहे. होलसेलचा व्यवसाय करतात आणि गेल्या 15 वर्षापासून करतात. ताई, ताई एक मिनिट येऊ बोलू का? सकाळी किती वाजता उठते? 5 वाजता. मग किती वाजेपर्यंत बर्फ बिर्फ मारणं?
तिथे आम्ही दुपारी 3ला येतात, रात्री 10ला जातात, परत संध्याकाळी सकाळी 5 वाजता उठतात, 6 वाजता मच्छी विकायला जातात.
3ला येतात, रात्री झाला. मग घरी जेवण वगैरे? हा, मग
एक वेळेला काय करायचं, दोन वेळा खायचं, सकाळी स्वयंपाक करतो, संध्याकाळी खायचं.
म्हणजे मित्रांनो 2 वेळा स्वयंपाक नव्हता, एकाच वेळी होतो तो.
एक वेळा करायचं स्वयंपाक, दोन वेळा खायचं, संध्याकाळी पण तोच खायचं. वेळ नाही ना आमच्याजवळ.
बरोबर, वेळच नाहीये. मित्रांनो हा पाखट ज्याला स्टिंग रे म्हटलं जातं आणि याची शेपूट तर खतरनाक असतं. 3000 साधारण रेट आहे या वाट्याचा आणि या किलोवर ठेवलेला आहे. मग आता या टॉपचे किती आहेत साधारण?
अश्विनी बाई.
अश्विनी, तुमचं शिक्षण काय आलं? म्हणजे मला या नायगाव बाजाराचं खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल की एखादा व्यापार म्हटला किंवा होलसेल मार्केट म्हटलं तर तिथल्या आर्थिक नाड्या पुरुषांच्या हाती असतात, पण मी पाहिलेला पहिला बाजार असतील की इथल्या आर्थिक नाड्या महिलांच्या हातात आहेत आणि आमच्या कोळी भगिनी लॅपटॉपच्या माध्यमातून म्हणजे एकदम अपडेट होऊन हा आर्थिक व्यवहार सांभाळत, हे मला या बाजारातलं आश्वासक चित्र बघायला मिळालं. I hope की आता नवीन मुलं पण या क्षेत्रात येतील, नवीन आले तर आपला धंदा टिकून राहील. धन्यवाद ताई. लॅपटॉप फक्त कॉर्पोरेट ऑफिसमध्येच बघायला मिळत नाही, पण आमच्या कोळी भगिनी म्हणजे फक्त एक कॉर्पोरेट ऑफिस नाहीये, पण अस्खलितपणे हे सगळं आत्मविश्वास पाहून म्हणजे कोळी या नात्याने मला एक अभिमान वाटला आणि खरंच गर्व वाटला कोळी असण्याचा, म्हणजे किती आत्मविश्वासाने हा व्यवहार करत आहेत. धन्यवाद. मित्रांनो, होलसेल मार्केट मधला लिलाव जवळपास मावळत आलेला आहे आणि हा लिलाव जरी संपत असला तरी या मार्केटच्या बाजूला एक खाडी किनाऱ्यावर जायला रस्ता आहे, त्या ठिकाणी आपल्या भगिनी सगळ्या मच्छी विकायला बसलेल्या असतात. हे आमच्या ताईच्या व्यथा वेदना पण पोहोचवतो तुमच्यापर्यंत. ताई, किती वाजता आलात तुम्ही बाजारात?
मी 4 वाजता,
4 वाजता. मग आता किती वाजेपर्यंत बसणार इकडे?
10-11 वाजेपर्यंत.
मग जेवण कोण बनवणार?
करून आलो.
मग मुलांचं सगळं बघायला कोण असतं?
सासू आहे.
म्हणजे मित्रांनो, फक्त तुम्हाला मच्छी महाग दिसते, पण सगळं आपला कुटुंबाचा त्याग करून या ताई 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत इकडे बसणार आहेत.
काम.
तर हा त्यागही लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, निरोप देखील इथूनच घेतोय. हा नायगाव मधला होलसेलचा मच्छी मार्केट कसं वाटलं, इथला बाजार, इथली लिलावाची पद्धत कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. ह्या नायगावचं नाव एकेकाळी नागाव होतं आणि आता इतिहासातली आणि पेशवे दप्तरातली काही मी पत्र शोधतोय आणि नायगाव मधला इतिहासही घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.